गाडी आम्ही चॉईस केलेली आहे. आता ह्याच्या पुढे आम्ही हेच गाडीमध्ये येणं जाणं करणार.
तर नमस्कार मित्रांनो, मी Sachin Gite स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण प्रवास करणार आहोत नांदेड ते पुणे आणि आपली बस असणार आहे purple travels. आणि माझ्या मागे तुम्ही पाहू शकता समोर ही पर्पलची नवी कोरी बस आहे. मागच्या वेळेस जुन्या बसेस होत्या, पण आता आपण पाहू शकता बऱ्यापैकी ही बस असणार आहे. गाडी नंबर आहे एम एच चौदा एल बी बी टू पन्नास आठ. पाहू शकता एकदम नवी कोरी अशी बस. घ्या. चला मग बसचा आतला इंटेरियर पाहून घेऊ आपण. आणि या बसमध्ये आपण आता एंट्री करतोय. ही पाहू शकता बस. आणि हे आहेत आजचे आपले चालक दादा. दादा, काय नाव सांगाल आपलं?
सुनील राठोड.
सुनील राठोड.
हा, आमचे सेकंड चालक.
सुनील राठोड. आणि हे आपले आहेत दादा. काय दादा नाव आपलं?
डॉक्टर आहे सर राजू देवकर.
बर बर चालेल.
हे आमचे सेकंड चालक. मी सेकंड चालक गजानन देवने.
कधीपासून आपण पर्पलमध्ये काम करताय?
मी पाच वर्षापासून ड्रायव्हिंग करतो.
पाच वर्षापासून करताय. ओके. तर आजचा आपला हा प्रवास होणार आहे या पर्पल ट्रॅव्हल्सने. पाहूयात बसचे इंटेरियर आतमधून. तर हे पाहू शकता बसचे आतील इंटेरियर. हे आतली सिटिंग अरेंजमेंट आहे, म्हणजे स्लीपर टू बाय म्हणजे का टू बाय वनच्या सिटिंग आहेत बघा. संपूर्ण ए सी बस आहे आणि नवीन बस आहे. हे आजचा आपला हे आपली सीट आहे.
गाडी अच्छी आहे,
गाडी अच्छी आहे ना?
चांगली गाडी, मस्त गाडी,
चला, पहिली प्रतिक्रिया दिली सरांनी, गाडी चांगली म्हणतायत.
बहुत बढिया गाडी आहे.
बहुत बढिया गाडी. याच्या आधी जुनी गाडी होती, आता ती पण भारी होती म्हणा.
ए, आम्हाला लय खूप आवडली आम्हाला ही गाडी.
पर्पलने याच्या आधी तुम्ही प्रवास केलाय का?
आता पहिल्यांदा या गाडीमध्ये प्रवास करायला लागलो आम्ही.
पहिल्यांदाच प्रवास करताय. अच्छा,
हां, आम्हाला खूप आवडली गाडी. आणि ह्याच्यानंतर पण हे जे आता आम्हाला आम्ही बुकिंग करायला ह्याचेच बुकिंग.
या पर्पललाच रिकमेंड करला. अच्छा,
जेवायला थांबणार का गाडी इथे?
जेवायला थांबेन ना इथे एखाद्या जागेवर, ढाब्यावर वगैरे थांबेल.
कुठं?
मी पण प्रवासीच आहे तुमच्यासारखा, फक्त व्हिडिओ बनवतोय मी आपल्या यासाठी.
तर मित्रांनो, एकदम नवी कोरी बस आहे आणि माझ्या मागे ही जी सीट दिसते ती चार नंबरची सीट आहे आपली आणि शिरूरपर्यंत आपला प्रवास होणार आहे. मी पुण्यापर्यंत तिकीट काढले, पण शिरूरपर्यंतच माझं काम असल्यामुळे मी शिरूरला उतरेन. आणि मागे बघा लाइटिंग वगैरे, एकदम बस आपली एकदम झकास दिसते आता सध्या तरी. बाकीचा प्रवास कसा होतोय सांगेन तुम्हाला, आपण पाहूयाच पुढे. तर संपूर्ण प्रवासी अजून काही बसलेले नाहीत, तोपर्यंत आपण बस बघून घेऊ. हे आपण शेवटपर्यंत आलोय
डुप्लिकेट डोळ्याचं म्हटलं
आणि हे आहे लास्ट.
त्या कांबळालाच काय म्हटलं, हे बकऱ्याचा माणूस काय म्हटलं, बकरीवाला काय म्हटलं मी असं. नंतर हे काय त्याला म्हणतात ते, नंतर.
पाहू शकता एकदम सुंदर अशी बस आहे. ए सी चालू आहे मस्त असा. एम एस आर टी सीच्या बसने आपण प्रवास केलेला होता याच्या आधी, बऱ्याच वेळा एम एस आर टी सीच्या बसने प्रवास केलाय,
हाँ, और अपन भी अपना तारुफ बताना थे, हम भी कहाँ से रखते चलते थे, आप भी कहाँ है क्या बोलते हैं, बातचीत होने के बाद तो समझ में आता
पण म्हटलं काहीतरी नवीन जरा ट्रॅव्हल्सनेही प्रवास करून बघावा. एकदा विमान प्रवास दाखवलाय, एकदा एम एस आर टी सीच्या बसने बऱ्याच वेळा प्रवास केला आपण. म्हटलं बघू ही नवीन काहीतरी प्रयोग करून बघू.
हो गया चलो.
आवडलं तर कमेंट करून नक्कीच सांगा. आपली सीट आहे, सीटचा नंबर चार नंबर सीट आहे. याच्यामध्ये आपल्याला समोर खाली उशी आहे इथे टेक टेकण्यासाठी आणि इथे समोर लाईट पण आहे जिचा आपण बटन बंद करू शकतो. वरती ए सी वेरियंट आहे, इकडे चार्जिंग मोबाईलसाठी आणि इकडे इथे तुम्ही तुमची बॅग ठेवू शकता. इथे पाण्याची वॉटर बॉट वॉटर बॉटल ठेवू शकता. इथेही ए सी लावला आहे, इथेही ए सी लावला आहे आणि हे ब्लँकेट आहे जर तुम्हाला थंडी वाजत असेल तर. आणि हे पडदे वगैरे लावले आहेत, त्याला पण इथे लाईट वगैरे दिलेली आहे बघा. बाकी काही नवीनच बस असल्यामुळे थोडीशी आकर्षित वाटते. व्हॉट्सॲपवर तुम्हाला काही संपर्क वगैरे करायचा असेल, नाही तर काही कमेंट प्रतिक्रिया द्यायची असेल तर तुम्ही इथूनही देऊ शकता. तसाच सपोर्ट दिला आहे बघा त्याच्यावरती. बसचा आपला टायमिंग आहे नऊ वाजून तीस मिनिटांचा, नऊ वाजून एकोणसाठ मिनिटं झालेत. गाडीने इथे
एका मिनिटात
लोकांना घेण्यासाठी.
आहे ना.
हे पाहू शकता बसचे इंटेरियर.
पाइप भी लगा नीचे,
बहुतेक आयशरचं इंजिन आहे या बसचे.
तो फिर वो इसका दोनों का चालू करते.
ड्रायव्हर दादांनी बरोबर बघा एकदम प्रॉपर हार वगैरे घातलेला आहे आपल्या या बसला.
वो भी भरे बात फिर तुम्हारे भरे जाते.
म्हणजे रात्रीचं वातावरण असलं तरी प्रसन्न वातावरण करण्याचा यांचा उद्देश असतो. हे टॅगिंग आहे, जर तुमच्याकडे काही सामान वगैरे असेल ना त्या सामानाला टॅग करण्यासाठी. आणि याच्यावरती कोणते कोणते प्रवासी आलेत नाही आले याची नोंद या त्याच्यावर केली जाते. मित्रांनो, नांदेडपासून पुण्यापर्यंतचे अंतर हे चारशे पन्नास किलोमीटरचं आहे आणि चारशे पन्नास किलोमीटरच्या अंतरासाठी या ट्रॅव्हल्सचे तिकीट दर आहेत एक हजार एकशे सत्तर रुपये. तसं एक हजार एकशे वीस रुपये आहे, पण एक हजार एकशे सत्तर यासाठी की त्याला टॅक्स वगैरे लागून एक हजार एकशे सत्तर रुपये तिकीट दर होतात. दहा वाजून सव्वीस मिनटं झालेत आणि संपूर्ण नांदेड शहर झोपलं की काय असं वाटायला लागले.
इथं इथं लागत नाही साडेतीनशे वर त्यांनी कशाला. हा? मी म्हणलो काम घे गावातलं सरपंच, तू त्याला कामाला लाव. हम्म. हम्म. हम्म.
कासारखेडा.
घरी संपत्ती आहे,
बसची करंट ऑपरेटिंग स्पीड पाहू शकता.
सगळं आहे. तो मुलगा मला आत्ताच करायचं नाही, मुलगा चांगला नाही, जोडी जमत नाही, मुलगा सुंदर पाहिजे, असं बोलली. हा हा.
अगं मग मग तू युपीएससी करून काय फायदा झाला तुला?
अकरा वाजून सहा मिनटं झालेत आणि आपण वसमत या शहरामध्ये आलोय.
नाही नाही, युपीएससी काय आहे, फक्त पेपर घ्यायचा. तर तुला कसं कोणाला हँडल करायला करता आलं पाहिजे सिच्युएशनला, ते कळलं पाहिजे ना त्याला. नाही नाही, त्यालाच युपीएससी म्हणते. सिच्युएशनला हँडल करणे, कन्व्हिन्स करणे, कामा घुमवायची, सगळे कामं करायची, अं, शेण घेऊन सारवायची, सगळं करायची. ते सानिकानी होणार आहे का? नाही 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 नाही, फ्रेंड्स करू शकते, बाकी कोणी प्रत्येकाला काही.
तर रात्रीचे एक वाजून अठरा मिनटं झालेले आहेत आणि आता आपण माजलगाव जवळ आलोय आणि माजलगाव जवळ आपल्या बसने जेवणासाठी ब्रेक घेतलेला आहे. हॉटेल मोरेश्वर हायवेच्या एकदम शेजारीच बस लागली आपली. चांगली झोप लागलेली, पण त्या बसमध्ये अनाऊन्समेंटची सिस्टम आहे, त्या अनाऊन्समेंटमध्ये त्या अनाऊन्समेंटमुळे झोपमोड झाली. चला जाऊन परत परत एकदा जाऊन झोपतो, खायची ते काही इच्छा नाही.
मला म्हणतो की फोन म्हणतोय आम्हाला, शिरूरला आल्यावर फोन कर म्हणतोय. पाच वाजून सत्तावीस मिनटं झालेत आणि आता आपण नगर येथे पोहोचलोय. चला तर आपल्याला जिथे जायचं आहे तो स्टॉप जवळ आला आहे. जेमतेम आठ पॉईंट म्हणजे साडेआठ किलोमीटर राहिले. शिरूरमध्ये उतरतो आपण. वाजलेत बघा सकाळचे सहा वाजून एकोणीस मिनटं झालेत. तर सकाळचे सहा वाजून बत्तीस मिनटं झालेली आहेत आणि आता आपण शिरूर शिरूर येथे पोहोचलोय आणि बसने आपल्या ब्रेक घेतलेला आहे पेट्रोल पंपावर डिझेल भरण्यासाठी आणि इथेच मी आपला प्रवास संपवतोय. तर भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. येतो, हा येतो, चल.